काय ओंकार सांगून ऐक नाही बघा, रडायला लागला या.
मम्मी, तू काय पण कर पण घरी चल.
मी घरी येत नाही, त्या तर घरी येणार नाही ओंकार. मी तुझा बाप कसा करतोय तुला माहित आहे. मी घरी येणार नाही काय जरी झालं तर. ओंकार तर रडतोय कवाच्यानं, चल म्हणतोय घरी मम्मी, इथं थांबू नको तू, आम्हाला येड्यागत व्हायला लागले. पण त्यांना कुणी सांगायचं? पोरं म्हणते ती चल पप्पाला आम्ही सांगतो शांतपणे, पण तू इथं थांबू नको, चल घरी आपल्या. लेकरं येड्याने करायला लागली ती बघा. ही पोरगं तर रडतंय कवाच्यानं. जसं त्यानं मला बघितलंय तेव्हापासून जाऊन.
अगं तू काय व्हायला ते होऊ दे, पण तू घरी चल.
आम्ही सांगतो पप्पाला समजून, पण याचं असं राहून आम्हाला पप्पा काय तसलं करून घालतात, आम्हाला खाऊ पण वाटत नाही, आम्ही जेवण पण करत नाही. तू नाही घरी
तुझ्यामुळं घर नसती व्हायला लागलं.
उदास वाटायला लागले आम्हाला.
करून घालेल की तुमचा पप्पा. मला म्हणलं होतं माझी पोरं आहे ती मी सांभाळतो.
आमची शाळेत खडं व्हायला लागले या. सकाळी उठल्या काम कारण शाळेला जातो, शाळा भरायची रोज.
तुम्ही दोघं
आणि सकाळी तुम्हाला चहा दिलता करून दोघाला?
कुणी?
पप्पानं दिला नाही है ना? ज्योती मला सांगितलं होतं दिला नाही म्हणली चहा करून. दिलता सकाळी चहा करून?
नाही.
तुला ओंकार दूध गरम करून दिलतं?
नाही.
हा, तुला काय होतं रडाय सांग ओंकार? ए काय होतं रडाय तुला?
काय नाही. तू चल घरी.
मम्म्या तू चल ग घरी, आम्हाला कसं वाटतं या. तू घरी येत नाही तर बस आम्हाला करमत नाही. तिथं काय करमत नाही. पप्पा जातो तो येतो सकाळी पारी घरनं कामाला आणि येते तर ते येतो ती गुराला राखायचं. यायला त्यांना 5 वाजते ते तसं काय आम्ही वैरण कटर करून गोराला गेले लय कामाला पडतो या.
काय करू दाद्या मी तर, तू सांग. तुला माहित आहे पप्पा कसा करतोय धिंगाणा कसा नाही.
आम्ही सांगतो की पप्पाला राहू द्या ग बसा, भांडणं करू नका.
तू फक्त घरी चल आता.
पप्पा ऐकत पण नाही तर पप्पाला किती वेळा सांगितलं ग बसा, मग आम्हाला म्हणतात तुम्हाला काय करा तुमचं तुम्ही ग बसा.
तसंच करते तर कोणाचंच ऐकून घेणार तर ऐकायला तयार होईना ते. मी तर काय करू ओंकार दाद्या, मला तर काय तुमच्यापासून लांब राहा वाटतंय का रं? सांगा तुम्ही, तुम्हाला सोडून मला राहा वाटेल का रं? जिथं तुम्ही तिथं मी आहे र. पण काय करू, हे 2-3 दिवस मी कसं काढले ते माझी मला माहीत आहे.
जी सांगतोय चल घरी, तो आता इथं त्यांना कळलं काय करतील पप्पा.
तुम्ही सांगा बघा, मी नाही तोपर्यंत शांत सांगून बघा काय म्हणते ते काय नाही. मला सकाळपर्यंत सांगा दोघं जण.
हं हं
आ शांतपणे म्हणा पप्पा मम्मी आहे तर सगळ्यात, तू बघ विचारून काय म्हणते ते काय नाही, मग मला सांगा.
पप्पा ऐकतच नसते तुम्हाला माहित आहे.
मग तू सांग मी कशी येऊ सांग, कशी येऊ तिथं?
किती वेळा सांगितले पप्पाला राहू दे, मम्मीला राहू द्या,
ते ऐकण्याच्या बाहेर गेलेला माणूस आहे.
ऐकून ऐकून घेत नाही तर.
लेकरांच्या पोटाची सुद्धा आंबळ उठली बरं का, पोटाला सुद्धा नाही त्यांच्या नीटनीटकं. सगळ्या घरातनं राडा ही पडलाय. आले आले मला वंकार मागाशी म्हणत होता, नीटनीटकं लोटलं नाही काय नाही म्हणला मग मी सगळा राडा पडलाय घरात, चल. आता हे जर मला सगळं कळतंय की का चल म्हणतोय काय नाही, त्याला पण डोळ्यानं दिसतंय आपल्या घरात कसं पडलंय कसं नाही, पापा आपला काय करतोय काय नाही. काय करू मित्रांनो, मला खरंच काय कळलं नाही आता. कोणाचं ऐकून कोणाचं काय सोडू हेच काय कळलं नाही.
आता लय मोठा प्रश्न पडलाय आपल्या सुधी. तिने नाही ऐकलं तर काय होईल पुढे?
पुढं
काय होईल रे दाद्या?
तेच मला प्रश्न पडला.
मोठा नाही, लय गंभीर प्रश्न आहे.
आता जे आता ही करू पप्पाला तरी उद्या सकाळ सांगतो तुला काय होतंय. मला माहिती आहे ते ऐकत नाहीत. मी आज सकाळ सांगत होतो, म्हणलं उशीर झालाय जाऊ दे कामाला, आणि गेलं तर.
ऐकलं तर.
लेकरासने स्वयंपाक सुद्धा केला नाही, त्यांना जेवलाय खाल्लंय काय, नुसतं मी सांभाळतो नुसतं सांभाळतो, काय हे सांभाळते ते. हा मी दिसले दिसले पोरं पळत आली ती इथं, काय सांभाळते ते? असली लेकर सांभाळते तर वा, काय बोलेल तेवढं कमी आहे ह्यांना.
आणि मी ती सांगत होतो पप्पाला, पप्पा राहू द्या
तू काय हो दाद्या, काय व्हायस ते उद्या तुम्ही दोघं भिवू नका.
तुम्ही कामाला गेल्या म्हणून बघते, राहू द्या, कशाला भांडणं करताय, तेवढी मग काही झाली म्हणून तुम्ही तेव्हापासून भांडणं करताय म्हणून सांगत होतो ऐका बंद करा. किती दिवस झालं तुम्ही भांडणं करताय, तेवढं आम्हाला अजून आमच्या तोंडावर हसू आलं नाही. किती दिवस झालं, रोज रडतोय रोज रडतोय, अजून का बसणार नाही तर घरून घेऊन येतो.
गुरांना वैरण पण नाही हा, गुरासनी वैरण पण नाही, काय टाकायचं गुरास? किती किती म्हणजे बघा, हे कामाला म्हणून जात्यात आहे, कुठं जात्यात आहे, काय करतात हे तुम्हाला पहिल्यापासून मी सांगितलं, हे माहीत नाही आम्हाला कुठं जात्यात आहे काय करतात. पण आता लेकरं हिथं आली ती माझ्यापर्यंत, बाप घरी नाही म्हणल्यावर त्यांना दिसल्यावर पोरं पळत आले ती. तुमचं परत इकडे येत्याला काहीतरी कालवा करत्याला, घरी जावा.
जातोय की ग आता तू आम्ही तुला बघितल्या आलो, किती 2 दिवस झालं तुझ्याकडं नव्हतं आलो.
तुम्ही काय करा माहिती आहे का दादू, दोघं जण जावा, ती गुरांना काय तर खायला आणलं असलं नसलं किंवा घेऊन आलं तर टाका, नाहीतर दावणीला इकडं तर घेऊ वाटलंच तर मी घेऊ लागते ती, नाही तर तोपर्यंत चला. पण असं येड्यावनी तुम्ही पण करू ना दोघं. काय मी घरी नाही तर तुम्ही नीटनीटकं ध्यान द्या घरात सगळीकड.
आम्ही नाही मम्मी करत येडवणी.
ऐक सांगितलेलं, मी घरी नाही तर तू मोठा आहे, तू नीटनीटकं ध्यान दे, नीटनीटकं घरात ही ठेव, उघडं वागडं पाणी ही ठेवू नका, पाणी झाकून ही प्या. फक्त पप्पा काय करतोय, पप्पाला फोन कोणाचा येतोय, पप्पा फोनवर कोणासंग काय बोलतोय एवढं मला सांगा. तुम्ही तिथं बसून शिना ध्यान ठेवा, एवढं तू काम कर.
काय मी नाही म्हणून शिना तू रडत बसू नको. काय सांगते तुला?
नाही ग, आम्ही रडत नाही. तू नव्हती तर आम्हाला करमत नव्हतं ग.
करमायचा विषय राहून दे आता. ही करमायचं नाही, पाक आपलं कसं झालंय, लय वाईट झालंय आपलं हे. तर आपण हे आपल्या मार्ग आपल्या आपणच काढला पाहिजे.
सगळं.
फक्त तू काय कर, त्यांना आडवं बोलू नको. त्यांना काय म्हण, मम्मीला तेवढं घरी आणा एवढं म्हण. आणि ती काय म्हणते तर काय नाही मला तेवढं सांग. हां काय मी माम्याला बोलवलंय, मामा तू म्हणलाय 2-3 दिवस थांब जरा, मला काम आहे.
होय.
मामाला काम आहे, मामा इथं नाही, मामा गेलाय बाहेरगावी कामाला, तिकडे यायला त्याला उशीर लागल. मग तू फक्त एवढं काम कर, ती काय करते ते काय नाही, फोन नुसतं फोनवर लक्ष ठेव.
त्याला विचारतो ग.
त्या फक्त काय म्हण माहिती आहे का दादा, आता सांगणार कोण नाही, कोण आहे का सांगणार सांग?
कोणी सुधीक नाही सांगणार.
आपल्या मदतीला कोण आहे का?
नाही.
आता आपल्यावर एवढी वाईट वेळ आहे, कोण आहे का आपल्याकडं?
आपल्यावर आता वाईट सरपंच का आपल्या हा प्रसंग आलाय, तेवढा कसं तरी करायला म्हणजे आपले नीट सगळं होते नीट.
प्रसंग र. काय यार करू तर काय, मला काय कळ नाही. धड माझा व काय हे कुठवर बोलू तर बोलून बोलून पण बघितलं.
देव पण आपली परीक्षा बघायला लागला.
परीक्षा म्हणजे साधी नाही बाबा परीक्षा, लय वाईट परीक्षा आहे. काय करायचं, गुरं जागच्या जागेला येते, त्यांना पेन टाकली नाही किंवा काय नाही. पोरांनी तर काय काय करायचं, मी होती तेव्हा करत होती सगळं. आता जिथले तिथं शान घाण सगळं जाग्याला आहे. पोरांनो तुम्ही पण शान टाकू नका, ज्यावेळेस पप्पा येईल त्यावेळेस टाकू द्या शान.
हं.
पप्पा येस तर तुम्ही शान टाकायचं नाही. काय घरातलं पसारा पिसारा वारायचं नाही, फक्त खायच्या ज्या वस्तू आहेत त्या तुमच्या, ती पाणी ही झाकून ठेवून नीटनीटकं खायचं. हो
होय, काम करावं लागणार आहे. नाही आलं आम्हाला म्हणतील पोरांना काम करा.
आहे का भ्या आहे का नाही? ह्यांना सुद्धा भ्या आहे. काय सांगत होती मी आजपर्यंत, मला होतं ते होतं, पोरासनी सुद्धा भ्या आहे.